छत्रपती संभाजी मित्रमंडळ प्रणित साई सेवक पदयात्रा व साई दरबार मंदिराच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त जुने नाशिक डिंगर अळी येथे भव्य साई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं.
तुझ्या दारी आला कोणी झोळी सुखाने भरते, निर्भयाच दान मिळे इडा पिडा टळते, जगण्याला मोल येई भक्ती तुझी तारते, अन्न पाणी तू पाळी लाविली. माऊली माझी स्वामी माऊली माऊली माऊली
बोला स्वामी समर्थ महाराज की.
थोडं लोकांना जेवू द्या.
स्वप्नात आले माझ्या शंकर गुरु. हाक मारिता तो अकेला धावतो, हाक मारिता तो अकेला धावतो, राजा शिर्डीचा नवसाला पावतो. हाक मारिता अकेला धावतो, राजा शिर्डीचा नवसाला पावतो. हाक मारिता अकेला धावतो, राजा शिर्डीचा नवसाला पावतो. हाक मारिता नवसाला नवसाला पावतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ की.
आलेल्या मान्यवरांच्या हस्ते सबका मालिक एक श्री साईबाबांची आरती महापूजा झाली. यानंतर आयोजकांच्या वतीनं आलेल्या मान्यवरांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. छत्रपती संभाजी चौक डिंगराळी जुने नाशिक या ठिकाणी भव्य साई भंडारा करण्यात आला. या साई भंडाऱ्याला परिसरातील भाविक भक्तांनी हजेरी लावून महाआरती तसेच महाप्रसादाचाही लाभ घेतला.
जुने नाशिक शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दिनेश चव्हाण यांच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी जाणता राजा मित्रमंडळ, जय बाबाजी भक्त परिवार, नूतन ऐक्य मित्रमंडळ, लष्करी शिवबा ग्रुप, शिवगर्जना प्रतिष्ठान, नटराज मित्रमंडळ, छत्रपती तालीम संघ, गजराज मित्रमंडळ, सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचं अनमोल असं सहकार्य लाभलं. जुने नाशिक डिंगरआळी छत्रपती संभाजी चौक येथे छत्रपती संभाजी मित्रमंडळ साई सेवक पदयात्रा यांच्या वतीने भव्य साई भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं.
साऊंड बंद कर म्हणा.
मी शिर्डीला होतो. शिर्डीहून छत्रपती संभाजी मित्र मंडळाच्या वतीने सालाबाद प्रमाणे आज हे सोळावं वर्ष आहे की येथे साई पालखी व साई पालखी झाल्यानंतर इथे सर्व जे काही भाविक आहेत, भाविक भक्तांसाठी साईबाबा मंदिराच्या इथे इथे डिंगराईमध्ये कमीत कमी तीन ते चार हजार लोकांचा महाप्रसाद इथे आयोजित केला जातो.
योगायोग म्हणजे.
तर यामध्ये आमचे चव्हाण कुटुंब असतील किंवा त्यांच्याबरोबर सर्व सहकारी असतील, या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की साईबाबा म्हटलं की सबका मालिक एक, सबका मालिक एक म्हणजे सर्व धर्मीय या याच्यात सहभागी होत असतात. व बाबांचा जे काही शब्द आहे की श्रद्धा आणि सबुरी, तर श्रद्धा आणि सबुरी हे बाबांचं एक असं काही आहे की बाबांचं एक मंदिर आम्ही जुन्या सिडकोत बांधलंय की आम्हाला एक छोटं मंदिर बांधायचं होतं, पण बाबांचा करिश्मा असा असतो की बाबांनी ते कमीत कमी पावणे दोन कोटीचं मंदिर आमच्याकडून उभं करून घेतलं. त्यामुळे बाबांचे आम्ही सुद्धा खूप मोठे भक्त आहोत. आजच शिर्डीहून मी सुद्धा दर्शन करून आता जशी इथे आलो आहे. तर मी सर्व चव्हाण कुटुंबीय व संभाजी मित्रमंडळ सर्व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star twenty four fast न्यूजसाठी अंकिता मोरे, नाशिक.